नमस्कार मित्रांनो, डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो आज आहे संडे आणि आम्ही निघालो राखीसाठी भंडाराला. सो जाऊन दुपारपर्यंत रिटर्न येणे, कारण सायंकाळचं दुसरं प्रोग्राम आहे. सो अन्वीने आपल्या हातात राखी घेतली. सो काल दुपारला जाऊन सगळे घेऊन आलो होतो मी राखी वगैरे, आणि ॲज युजल अन्वीने पण स्वतःसाठी घेतली आहे. सो ते सारखं सारखंच घ्यावं लागतं सगळ्यांसाठी, तरी पण हव्या तेवढ्या मला कलेक्शन लहान मुलांचं नाही मिळालं. सो यावेळेला मी साधीच राखी घेतली, फक्त अन्वीने एक तिच्या आवडीची राखी घेतली. सो श्रेयांशू पण पोहोचलेला आहे, अचानक त्याचं येणं झालं. सो पल्लू आणि श्रेयांशू आता घरात, मे बी ते आता मेघाकडे वगैरे जाणं, बाकी घरचे कामं ॲज it is सुरू राहतील. काकू येऊन जातील आज. आणि चला.
नाही बाबा.
हम्म.
हा.
हम्म. दे. अबे, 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 अबे.
अरे आधी
राखी पण काढली तिने.
ती राखी होती का वर दाखवत होती.
आर्यन कुठे गेला? हिला कोणी आवाज दिला मग?
पप्पा सोबत येईलच येईलच पप्पा सोबत
मला वाटलं आर्यननीच आवाज दिला हिला.
ठीक आहे, हा
झालेली आहे तर ती हात गुंडाळ ना बापू थोडा.
ते आर्यनची इथे ठेवली आहे, तिथे ते सेम त्याच्यात बांधून टाकीन परत.
नाही आरू,
ते मोठेवाली कुठे गेली आर्यनची?
राहू दे, तू बांध.
नाही थांब, तिला बांधूया.
अच्छा ए इकडे नाही.
राईट हँड, राईट हँड आगे, राईट हँड आगे.
हा हात थोडस गुंडाळ.
ना किती येऊन
काय एवढ्या दूर बसवलं तिला.
नाही एवढं विषय असा दाबतो हिच्या.
तिला चिपकूनच बसायचं आहे.
बेटा, तू पुढे येऊ शकते थोडासा. समोर सरक.
समोसा.
हा, गुड.
अच्छा, गुड गर्ल. दादाची बहीण.
तुझे भी बांधू?
बांधी.
सारखी नको.
मी मधुराची कडची बांधते ना.
हा.
ले भाई, हा.
अरे ती नाही आहे, ती नाही आहे, ती नाही आहे मधुराची.
हीच आहे मधुराची. हीच आहे.
कोणती आहे तर?
शिव लिहिलाय, शिव.
हो, हीच आहे शिव लिहिलेली.
नाही लिहिलाय शिव.
आहे.
शिव नाही लिहिलाय, ओम लिहिलाय.
ती एकच काढली आहे.
ओमच लिहिलेली आली आहे.
नाही नाही, शिव लिहिलेला आहे बघ.
तीच तर काढली मॅन.
हीच आहे रे.
शिव लिहिला आहे तरी यार.
ओम
एवढा
नाही,
शिव आहे.
शिवच आहे.
हा, ते नको.
हे नाही चाहिए बघ.
Okay, then what I need to do? अरे, मैंने उबाड़ा नहीं मैन.
ना, हे घे ना सुपारी, हे अंगठी.
आणि मी तिकडे समोर आवताईकडे बघ, आवताईकडे बघ.
आवताई त्याला, तिला ओवाळ आधी.
अन्वी, तुला गिफ्ट पाहिजे का? मला वाडा लागल मग.
नाही.
हो हो हो, ओवाळते ना. हा.
तू समोरच सरकून राहा ना, मागे का बरं होऊन जाते?
हम्म, टेकून बसायचं तिला.
हा.
क्या भाई?
अन्वी.
अन्वी, दादाला ओळ.
आता अन्वीची टर्न.
हा, कम.
आता घे गिफ्ट.
आता दादाला बांधून द्यायचे ना.
गिफ्ट पाहिजे तर मग ओवाळा लागेल. चला ओवाळ.
हा, मग दादा गिफ्ट देतो.
बेटा, सांभाळून दिवा.
ये.
मी नाही.
हा, बरं, ती एकटीच.
आर्यन,
तूच ये, तूच ये.
इथंच टर्न हो. हे घे दादाला बांधून, ठीक आहे.
हा.
कुठं आहे कुंकू? आधी
तो तो दिवा पडेल त्या साईडला इजून पण.
नाही नाही.
अरे वा, बांधता येते, बांधता येते, बांधता येते.
बांधता येते, बांधता येते, बघ असं बांध.
मदत करते ना मम्मी.
हात घे, हात घे तिला.
हे घे, हे घे,
हात घे, हात घे तू.
हात लाव.
बांध, पकड. इथं हे पकड, हे पकड.
पकड ना.
असा, व्हेरी गुड.
दे तो हात दे. हम्म. हे दे दादाला.
तो नको, हा दे आता तो खाल्लो मी.
बे, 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 चमच्यातच नाही आहे थांब मेरी बाहेर.
मेरे को कोई बुला रहा है, उसको बोल थोड़ी देर में.
नहीं आ रहा है.
उजव्या हाताने.
तुला खायचं?
हा, आता अन्वीचं गिफ्ट, अन्वीचं गिफ्ट.
आता तुला तुला
नको नको.
आरू, आर्यन, अन्वीचं गिफ्ट.
बे वाळू दे.
शुद्धी मग गिफ्टसाठी ती नाही थांबत.
<laughs>
ओवाळणं कॅन्सल.
दे ना, दे ना, दे ना.
देऊन दे आता झालं तर.
ओवाळ ना रे, ओवाळ अशी अशी ओवाळ.
असं अशी आरती घे.
हा, हे घे. आरती ओवाळायची आहे अशी. हा, उभ्यानेच ओवाळ.
उभी राहून, उभी राहून कर, उभी राहून कर. उभी हाईट बरोबर दिसते.
अशी कर, मग देतो तुला गिफ्ट.
इकडे
हा, उभं होऊन जा.
हा, बापरे, किती छान.
हा, उभं होऊन जा. हा हा, आता असं असं. हा हा, गुड गुड.
हा
असं असं
हो, तू घरी करते तसं, जे जे करते तसं,
करून घे, करून घे, करून
मी नाही
नाही नाही, तू सोड तू.
घे.
देईन, मी तुला गिफ्ट नाही देईन.
जे जे करते तसं करायचं आहे ना.
हा हा हा
हळू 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 हळू.
जय जय.
व्हेरी गुड.
पान.
हा,
चल.
अरे तू दिवा पडेल.
ये किती छान.
फोटो घेतली का? हे फोटो घेत
हा, झालं झालं झालं.
डन डन डन.
आता दे, आता दे.
कुठे बोलावलं
आणि मी thank you करून दे. Thank you मन.
अरे बस, नंतर खोलायचा. आता तुम्ही लोक तिथून सरकायचं.
बे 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 बे, आता नको.
बेटा, सारखा.
काढून देऊ? हो, थांब थांब थांब.
अरे, तुझा फोन पकड.
पकड. आवाज खतरनाक.
अक्षता नाही ठेवलं काय?
अगं नाही, फुलं देऊ का?
अक्षदा अक्षदा कचरा करतात, ये मेरी मम्मी का मानना है.
असू दे, असू दे, काय पायाला पण.
पायाला लागतात ना.
वाव.
फुलं देऊ?
पूर्ण सी सीताराम सिटीमध्ये जेवढा आमच्या घरात आवाज येते तेवढा कोणाच्याच घरात नाही.
नको, हे करू राहू दे. हम्म.
आवाजच खूप मोठ्या मोठ्या.
अबे तर का आता सप्पेच खाजू का एका सकट पाहिलं पुरा डब्बा.
हो. आणि मी सर्वांना द्यायचं आहे बेटा एक एक, ठीक आहे.
Thank you.
Aryan दादाला दे. हा, एक एक मामीजीला.
दोन दोन अरे तिथे झिरोच होऊन जातील ना, ते सगळ्यांना देईल.
Aryan
Thank you.
हा, एक आईला.
लटकने वाली राखी है.
तुला? अरे वा.
अरे जी.
झालं ताई?
इकडे काढ सगळे.
काही आहेत ना आर्याच्या कानातले तर.
ओ, आपण मामीला नाही बांधलं ना.
कानातले हो.
आ आत्ता दिसलं मला इथे कॅमेऱ्यात दिसलं तेव्हा.
नवीन बनवले ते, केस टाय केले ना.
बाई, तुझ्या हाताला तर डबल करते मी, डबल फोल्ड.
जास्त टाईट नको करू.
थांब तर.
हा.
घ्या राखी बांधण्याचा कार्यक्रम.
डन.